नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड तालुक्यातील इंजेगाव येथे नांदेड जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने जल जीवन मिशन योजनेअंतर्गत निधी टाकण्यात आला असून त्या ठिकाणी पाणीपुरवठा मुबलक असल्यामुळे ग्रामस्थांनी प्रशासनाकडे जल जीवन मिशन योजनेअंतर्गतचा निधी गावातील विकासासाठी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी प्रशासनाकडे ग्रामस्थांनी केली आहे. तरी प्रशासनाने आमच्या निवेदनाची दखल घेऊन आमच्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आंदोलन करू असा इशारा देखील ग्रामस्थांनी दिला आहे.
तर आमच्या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीचं काम चालू झालेलं आहे, ते बी सरपंचाच्या आणि ठेकेदाराच्या मनमानीप्रमाणे. याच्यामध्ये गावातील ऐंशी टक्के लोकांची नामंजुरी होती की बाबा आपल्या गावामध्ये पाणी साठा भरपूर मुबलक आहे, पाण्याची व्यवस्था आपल्या गावात काही गरज नाही आहे. आम्ही ते त्या निमित्ताने आपले शिव मॅडमला आणि कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण होईना गेल्या तर आम्ही सरळ कलेक्टर ऑफिसच्या समोर अमर उपोषणास बसण्याची आमची तयारी आहे.
आमच्या गावामध्ये विहिरीचं काम चालू झालेलं आहे. ते सरपंचाच्या मनमानीने झालेलं आहे. गावकऱ्यांचा विरोध आहे. विरोध असला तरी सरपंच सरपंच हे करीत नाही. त्याच्यासाठी गावकरी लोकांना सभा घेतली तरी त्याला त्याच्या मनानंच काम चालू होते. आमच्या गावामध्ये रोड, नाल्या, रस्ते बरोबर नाही. त्याच्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिस, पाण्याची कमतरता नाही तरी काम चालू होते.
पाण्याची कमतरता नाही, पाण्याची कमतरता.
कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं तरी नाही तर आमरण उपोषण बसण्यात येईल.
बोर बोर.
मी प्रशासनाकडे आलेलो आहे की जलजीवन जे मशीन पाणी पुरवठा योजना आहे ती बंद होण्यात बंद व्हावी आणि जे शासनाचा निधी आहे पाणी योजनेचा ती निधी रोड, रस्ता, नाले आणि गावाच्या विकासासाठी योग्य त्या ठिकाणी वापर करावा. आम्हाला असं वाटतं की गावामध्ये चाळीस फुटावर पाणी आहे, पाण्याचा खूप मुबलक साठा आहे. त्या साठ्याप्रमाणे हे शासनाचा निधी आहे ते निधी न व्यर्थ आहे. ते विहीर पाडलेली आहे ती विहीर म, जनतेच्या मार्फत नाही, सरपंचाच्या नियमानुसार चालत आहे काम. ते काम बंद करण्यात यावं आणि गावातला मुबलक साठा आहे ते पाण्याचा सुरळीत चालू करावा.